हाय.
हाय.
ये मेरी बचपन की सहेली है, हाँ?
कसं वाटतं भेटून 18 वर्षांनी?
भेटून इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, गोलगप्पे की तर मैं फुल गई. बालपणाची मैत्रीण, आम्ही एकाच घरामध्ये राहायचो मस्तपैकी एकदम खरोखर खूप.
जुन्या
सोमवार बाजार, मालाड सोमवार बाजारामध्ये एकदम एकत्र राहायचो.
सोमवार बाजार. जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
आणि आम्ही दोघींनी डान्स पण भरपूर केले स्टेजवर.
हो, लहानपणीचे फोटो.
काढलेत आम्ही <laughs> एकदम लहानपणीचे फोटो.
खूप जमवले.
आणि एवढे पैसे गोळा करायचो आम्ही, बापरे. आणि काय गं, कोण मस्तीखोर होतं?
मालामाल.
तू. मी फेमस आहे सगळीकडे, खूप मस्ती करते.
मी खूप शांत, मला नाही मस्ती.
हा एकदम शांत प्राणी, म्हणजे हा कासव आणि मी ससा.
Opposite attract.
एकदम शांत आणि मी एकदम मस्तीखोर.
कारण ते दक्षिणेला होतं.
ओके.
वास्तुशास्त्रानुसार चांगल्या दिवशी आले तुम्ही.
मला तर काय बोलावं
आज महिला दिन आहे.
हा.
आणि हे महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, मी तुला फोनवर दिल्या होत्या.
म्हणजे काय, आता मी प्रत्यक्ष द्यायला आली. बघ, तुम्हाला फोनवर दिल्या ना म्हणून मी प्रत्यक्ष द्यायला आली.
मस्त वाटलं तुम्ही येऊन.
मस्त वाटलं ना?
हा.
हम जाते तो लहर लेके जाते खुशी की.
लहर जाते. जहाँ से हम जाते वहां से ही लाईन सुरू होती है. हा.
झालं बघ, आता माझे तांदूळ खूप चिकटलेत, तर आता ही म्हणणार खूप प्रेम आहे, पण मला ना घाम आलाय.
चालतं चालतं.
पडले पडले ते. हा.
चालतं तेवढं.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
बरं आहे.
बरं आहे ना?
तुमचं बरं आहे ना?
हो, हे काय इथं समोर.
समोर राहता इथं तुम्ही.
हे काय इथं ते?
ओ मारणे काका.
टेकूनच आहे, फक्त उभं राहायचं की हाक मारली की येतात ते.
पण आता किती दिवस झालं काही गाठी नाही भेटी नाही. लहानपणापासून आम्ही एकत्र लहानाचे मोठे झालो.
नानी नानी का?
हा, नानीची गावातच राहतो त्या.
नानीची मैत्रीण.
पण के दोस्त.
के दोस्त.
मस्त मस्त हा मामा, एकदम मस्त.
कसं वाटतं भेटून तुम्हाला?
खूप बरं वाटतं. मामा, तुम्हाला ह्यांना भेटून कसं वाटलं?
अरे, आम्ही नेहमीच भेटत आलोय, प्रश्नच नाही. आता हल्ली जरा गॅप जास्त.
कॉलेजचे फ्रेंड्स रियुनियन झाले.
बस बस.
पाया पडते हा.
अरे.
मी यांची सूनबाई.
भाच्याची मिसेस सिद्धी, गोरेगाव.
वा. गोरेगावच्या का?
बहीण.
बघा, मी आहे ना शाळेत शिक्षिका आहे आणि सरकार मला बोलायचा पगार देतो, म्हणजे मला बोललं पाहिजे की नाही?
बरं. बोलायलाच पाहिजे.
हा, म्हणून मग मी खूप बोलते.
हे नेहमीप्रमाणे मुंबईचा उत्साही व्यक्तिमत्व आहे. कळकळ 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 कळकळ. आपण त्यांना भाऊ द्यायचं.
बसा.
समुद्राच्या लाटा.